हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे शिवसेना शिंदे गटाच्या नासिक रोड पोलीस ठाण्यात ड्रामा शिक्षक मतदार संघात उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या किशोर दराडे यांना आमच्या ताबाद देण्याची मागणी नाशिक शिक्षक मतदार संघातील निवडणूक या वेळेला प्रचंड वादाची होण्याची शक्यता दिसून येत आहे विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या नावाच्या किशोर प्रभाकर दराडे या इच्छुक उमेदवाराला नाशिक रोड पोलिसांनी आमच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी किमान पाच ते सहा तास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे शिंदे गटाच्या म्हणजेच आमदार किशोर दराडे यांच्या समर्थकांनी ठिया मांडला होता दराडे यांच्या समर्थकांची समजूत घालताना पोलिसांना प्रयत्नांची पराकाष्ठी करावी लागत असल्याचं दिसून येत होतं नाशिक रोड पोलिसांनी संबंधित किशोर प्रभाकर दराडे यांना त्यांच्या कुटुंबाच्या ताब्यात दिले यामुळे शिंदे गटाच्या समर्थकांनी पोलीस ठाण्यातून काढता पाय घेतला नाशिक शिक्षक मतदार संघामधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक उमेदवारांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास शुक्रवार दिनांक सात जून शेवटची मुदत होती त्यामुळे जवळपास सर्वच इच्छुकांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केली यावेळी विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या नावाचे साधर्म्य असलेल्या किशोर प्रभाकर दराडे या व्यक्तीने उमेदवारी अर्ज दाखल केला यामुळे संतप्त झालेल्या आमदार दराडे यांच्या समर्थकांनी संबंधित किशोर प्रभाकर दराडे यांना धक्काबुक्की आणि मारहाण करण्यास सुरुवात केली या दरम्यान बंदोबस्तासाठी उपस्थित असलेल्या पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून दराडे यांस ताब्यात घेऊन सुरक्षिततेसाठी नाशिक रोड पोलीस ठाण्यात घेऊन आले किशोर दराडे यांच्या समर्थकांनी आपला मोर्चा रोड पोलीस ठाण्याकडे वळवता घेतला नाशिक रोड पोलीस ठाण्याकडे वळवत येथे एकच गर्दी केली संबंधित इच्छुक उमेदवाराला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी केली जवळपास पाच ते सहा तास पोलीस ठाण्यात हा राडा सुरू होता नाशिक रोड पोलिसांनी किशोर प्रभाकर दराडे यांना आमदार दराडे समर्थकांचा ताबात न देता त्यांच्या कुटुंबाचा ताबात दिले त्यानंतर सर्व राजकीय नाट्यला पूर्ण विराम मिळाल्याने पोलिसांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला आता आमदार किशोर दराडे यांच्या नावाचे साधर्म्य असलेल्या किशोर प्रभाकर दराडे हे पुढील काय भूमिका एक घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे प्रतिनिधी दादासाहेब उबाळे हिंदवी स्वराज्य न्यूज नाशिक